नमस्कार मित्रांनो, आज दहा जून. आज सकाळपासूनच राज्यात जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही जिल्ह्यांमध्ये दुपारपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत खूप जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे, संध्याकाळपर्यंत कोणत्या भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, दक्षिण कोकण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या परिसरामध्ये सकाळपासूनच पाऊस बघायला मिळेल. कोडोली, कराड, सांगली, जत, विटा, विजयपुरा, जामाखंडी या भागांमध्ये देखील सकाळपासूनच संततधार स्वरूपाचा काही ठिकाणी तर काही भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. पुणे, पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये संपूर्णपणे झाकाळलेलं वातावरण, सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण संपूर्ण पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर तसेच दक्षिण कोकण या परिसरामध्ये राहण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलका मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. आपण जर या भागातील असाल तर आपल्याकडे कशी परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस चालू आहे, कमेंटद्वारे अवश्य कळवा. जिल्हा आणि तालुक्याचे नाव अवश्य लिहा. दुपारनंतर पुणे विभागातील काही परिसरामध्ये खूप जबरदस्त पावसाचा अलर्ट आहे. पुढे आपण बघणारच आहोत. अहमदनगर जिल्हा सकाळपासूनच झाकळलेलं वातावरण अहमदनगर जिल्ह्यामध्ये बघायला मिळेल. सकाळपासूनच रिमझिम स्वरूपाचा पाऊस आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळेल. काही काही ठिकाणी मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता देखील तुरळक ठिकाणी नाकारता येणार नाही. दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी प वातावरणात बदल होणार आहे. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये पावसाचा जोर कायम राहील, तर दुपारनंतर इतर भागामध्ये देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. उत्तर कोकणामध्ये देखील बहुतांश भागामध्ये सकाळपासूनच मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. दुपारी आणि दुपारनंतर मुख्यत्वे करून पुणे विभागामध्ये सर्वात आधी जोरदार पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. त्यामध्ये सोलापूर जिल्हा तसेच पंढरपूर, इंदापूर, करमला, दौंड, बारामती, वडूज हा जो परिसर आहे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तसेच इकडे सांगली, सातारा, कोल्हापूर या भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या परिसरात या परिसरामध्ये संततधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. हेच वातावरण मित्रांनो संध्याकाळपर्यंत आणखीन उत्तर पूर्व दिशेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे इतर भागांमध्ये देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये दुपारनंतर मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. लातूर आणि धाराशिवमध्ये जोर जास्त राहील, तर संध्याकाळपर्यंत नांदेडचे सुद्धा बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव सर्वच भागामध्ये पावसाचे वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता. या व्यतिरिक्त नाशिक, नाशिकचा आसपासचा परिसर, इकडं अहिल्यानगर आणि आसपासचा भाग या सर्व परिसरामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. तसेच अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. जो काही एकदमगडीचा पश्चिम भाग आहे त्यामध्ये बुलढाणा, अकोला वगैरे या परिसरामध्ये हलका ते मध्यम, घाटमाथ्याच्या ठिकाणी काही भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो.
नागपूर विभागामध्ये अजूनही पावसाचा जोर कमी आहे. तुरळक ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. संध्याकाळपर्यंत मराठवाड्यात पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीन बघू शकता. संध्याकाळ रात्रीपर्यंत मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली या सर्व जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार तर काही काही भागामध्ये रात्रीपर्यंत अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. हेच वातावरण रात्रीपर्यंत इकडं पूर्वेकडे सरकणार आहे, पूर्व उत्तर दिशेकडे. त्यामुळे अमरावती विभागामध्ये पावसाचा जोर रात्रीपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. तसेच रात्रीपर्यंत अमरावती आणि नागपूर विभागामध्ये काही काही ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो. इतरत्र पुणे विभाग तसेच नाशिक विभागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता असणार आहे. तर रात्रीपर्यंत नांदेड तसेच आसपासचा भाग, यवतमाळ, वाशिम, अमरावती विभागातला भाग, अकोला, बुलढाणा या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. नागपूर विभागात देखील वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण बघायला मिळेल. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत रात्री अकरा बारा वाजेपर्यंत या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. तशी मित्रांनो याविषयीची अपडेट अपडेट आपण संध्याकाळच्या सहाच्या व्हिडिओमध्ये देऊच रात्रीच्या व्हिडिओमध्ये. आज सर्वाधिक पावसाचा जोर पुणे विभाग तसेच मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे, नांदेड, लातूर, धाराशिव तसेच अहिल्यानगर या परिसरामध्ये राहण्याची शक्यता आहे. तसेच दक्षिण कोकणामध्ये देखील पावसाचा जोर जास्त राहणार आहे. इतरत्र थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. तुरळक भागामध्ये किंवा ठिकठिकाणी पावसाची शक्यता. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.